कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची 121वी जयंती जो की आपण समाज दिन म्हणून या ठिकाणी साजरी करतोय. या कार्यक्रमाला खरं तर अध्यक्ष म्हणून डॉक्टर गणपतराव यादव साहेब या ठिकाणी येणार होते, पण त्यांच्या काही अडचणीमुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाही. तरी परंतु या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि घुमांडला जे मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले सुप्रसिद्ध लेखक, इतिहास संशोधक सन्माननीय डॉक्टर सदानंदजी मोरे साहेब, या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन आपण आत्ताच ऐकलं असे या तालुक्याचे आमदार सन्माननीय राजाभाऊजी राऊत. आणि खरं तर सोपल साहेब, तुमचं भाषण झाल्यावर पुन्हा आमचं बोलायचं म्हणजे अवघड कार्यक्रम आहे. असे माजी मंत्री सन्माननीय दिलीपरावजी सोपल साहेब, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले, मी नेहमी म्हणत असतो की मामांना आम्हाला कधी बघता आलं नाही, प्रत्यक्षात अनुभवता आलं नाही, पण यादव साहेब ज्या पद्धतीनं या संस्थेचा कारभार बघतायत, पुढं नेतायत, त्याच्यावरून मामाची चुणूक आम्हाला त्यांच्यामध्ये काही अंशी त्या ठिकाणी नेहमी बघायला मिळते. असे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर यादव साहेब, या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सन्माननीय शिवाजी बापू कांबळे साहेब, सन्माननीय नंदनजी जगदाळे, सन्माननीय जयकुमारजी शितोळे, श्री PT Patil sir, Shri AP Devatwar, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष सन्माननीय रमेशजी पाटील, या ठिकाणी ज्या वीरपत्नी आणि वीरमातांचा आपण सन्मान केला त्यांचे सर्व कुटुंबीय, उपस्थित संस्थेचे माजी विद्यार्थी, आजी माजी पदाधिकारी, आपण सर्व वडीलधारी मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र बंधूंनो, मामांचं मला वाटते कार्य बघत असताना किंवा या सगळ्या शैक्षणिक संस्थेचा आपण जो विस्तार झालेला आपण बघतोय, कारण एक दुष्काळी भागात दुर्गम परिस्थितीमध्ये राहणाऱ्या आणि घरची परिस्थिती हालाकीची असणाऱ्या विद्यार्थ्याला जर मामा नसते तर मला वाटतं हा जर विचार आपण केला तर कदाचित त्यांना शिक्षणाशिवाय दुसरा कुठला पर्याय त्यांच्या पुढे तर उपलब्ध नव्हताच. आणि जर नसते शिकले तर काय अवस्था झाली असती, मला वाटतं हा विचार सुद्धा कुणाच्या मनात करवत नाही. त्यामुळं आज जी सगळी शैक्षणिक त्या ठिकाणी संपदा जर म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. किंवा जी मुलं आज माजी विद्यार्थ्यांचा इथं उल्लेख झाला, अनेक आता मला म्हणजे एक माजी सचिव होते जलसंधारण विभागाचे, मग अशी हा साहेब, त्यांनी सांगितलं की 1977ला ते विद्यार्थी होते. आता माझा जन्मच म्हणलं 83चा. त्याच्यानंतर सोपल साहेबांनी सांगितलं 1967ला विद्यार्थी होते. म्हणजे गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची दारं खऱ्या अर्थानं खुलं करून त्यांना शैक्षणिकदृष्ट्या संपन्न करण्याचं काम मला वाटतंय मामांनी त्या ठिकाणी केलं, ज्याच्यामुळे आज एवढा मोठा जनसमुदाय आपल्या सगळ्याच्या समोर दिसतोय. आणि जी काय बार्शीची या संस्थेच्या माध्यमातून प्रगती झालेली दिसते किंवा जे कोण अधिकारी झाले असतील, शिक्षण क्षेत्रात त्या ठिकाणी कार्य करून पुढे गेले असतील, मला वाटतं हे जे काही घडलंय ते केवळ आणि केवळ फक्त मामांमुळे घडलंय. आणि त्यांचा आदर्श घेऊनच मला वाटतंय आपण सगळ्यांनी कुठंतरी आपल्या सुद्धा सार्वजनिक जीवनात काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पाहिजे. आज या ठिकाणी बोलत असताना सोपल साहेब मला आवर्जून सांगावं असं वाटतंय की राजकारणातला माझा प्रवेश तसा अपघाताचाच, पण अपघातानं आल्याच्या नंतर सुद्धा स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांना जवळून मला बघता आलं, त्यांच्याबरोबर काम म्हणजे कशा पद्धतीनं काम एक राजकीय किंवा लोकनेता ज्याला म्हणतात किंवा लोकांनी तयार केलेला नेता असतो तो कशा पद्धतीनं काम करतो हे बघता आलं. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना मला जवळून बघता आलं, त्यांचं काम कशा पद्धतीनं करतायत तेही बघता आलं. आणि सिंधुदुर्ग सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना अनुभवता आलं. मला वाटतं मी एक नशीबवान व्यक्ती आहे की ह्या तिन्ही लोकांना दुर्दैवानं विलासरावजींचा आणि मुंडे साहेबांचा सहवास त्या ठिकाणी लाभला नाही. पण खऱ्या अर्थानं विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा जर कोणी गाडी पकडली तर मुख्यमंत्र्याला फोन करून ती सोडली जात असेल. मला वाटतंय तोच आदर्श डोळ्यासमोर ठेवून जर महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री सामान्य माणसाचा फोन उचलू शकत असेल तर आपण साधे खासदार आहेत, त्यामुळे आपण उचलायला काय हरकत आहे. मला वाटतं ही प्रेरणा घेऊन त्या ठिकाणी मी माझ्या राजकीय जीवनात आजपर्यंत त्या ठिकाणी काम करत आलोय. आज सुद्धा सर सकाळी 3 वाजता मी उठलो. 3 वाजता पंढरपूरचं मॅरेथॉन होतं आणि गंमत अशी, आता वय जसं वाढतंय तसं स्पीड वाढायला सर माझं, लोकांचं कमी होतंय. मला पूर्वी 21 किलोमीटर अंतर पार करायला 2 तास 5 मिनिटं 6 मिनिटं वेळ लागायचा. आज तेच अंतर 1 तास 51 मिनिटात 21 किलोमीटर मी पूर्ण करून आलो. आणि पळालेली मी बघत होतो सर, कोण पाय धरत होतं, कोण बसताना बघत होतं इकडे इकडं, म्हणजे प्रचंड दुखायलेलं होतं. पण माझ्याकडे बघून कुणालाही वाटणार नाही की हे सकाळी मॅरेथॉन करून आलंय म्हणून इथं कंप्लीट. सांगायचा उद्देश आणि तात्पर्य इतकंच आहे की तुम्ही जे म्हणलात सर ते अगदी बरोबर आहे. माणूस जर प्रकृतीनं फिट असेल तर विचार त्याचे कायमस्वरूपी फिट राहते. कितीही प्रतिकूल परिस्थिती आली, कितीही संघर्षाचा काळ आला तर त्या संघर्षाच्या काळामध्ये अडीग राहण्याचं जी ताकद देते ती मला वाटतंय हे व्यायाम त्या ठिकाणी देतं. आणि व्यायामाचा सगळ्यात चांगला प्रकार जर म्हणलात तर मला वाटतं योगा. मी तर असं म्हणेन की योगा ही भारतानं जगाला दिलेली व्यायामाची देणगी आहे आणि त्याचं त्या संपत्तीचं वर्णन शब्दात होऊ शकत नाही, इतका सुंदर असा व्यायाम प्रकार योगा आहे. मी माझ्या रोजच्या जीवनामध्ये तर निश्चित त्याचं अनुकरण करतोयच. आज आपण जे या ठिकाणी माझा वाढदिवस माझी संस्था, मला वाटतं प्रत्येक क्षेत्रात त्या ठिकाणी कुठंतरी आता समाजानं सुद्धा विचार करायची वेळ आहे. आज आम्ही बघतोय, आज मामांचा आपण 121वी जयंती साजरी करत असताना मामांचे विचार त्या लोकमतच्या पुरवणीमध्ये लिहिलेत. मामांचं आचरण या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी माझ्या पूर्वीच्या सांगितलं, त्यांचं कार्य सांगितलं. पण खरंच आज समाज म्हणून आपण काम करत असताना कशा पद्धतीने केलं पाहिजे, शेवटी प्रेरणा कुठून घेत असते? आधीच्या लोकांनी केलेल्या कामामधूनच आपण प्रेरणा घेण्याची गरज आहे. साहेब, मी आवर्जून सांगतो की मी राजकारणात सक्रिय असताना, लोकप्रतिनिधी असताना सुद्धा मी जेवढ्या महापुरुषाच्या जयंत्या त्या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात, आता आमच्याकडे तर जयंतीची पद्धत अशी खतरनाक आहे साहेब, 4-4.5 लाखाचे डॉल्बी, माग शिवाजी महाराजांचा पुतळा, माग महात्मा बसवेश्वरांचा पुतळा, माग बाबासाहेबांचा पुतळा, आणि पुढं त्या डॉल्बीवर गाणं तर कुठलं तर जागा. म्हणजे कधी कधी मनाला प्रश्न आपल्या पडतंय की आपण सन्मान करायलोय का अवमान करायलोय.
खऱ्या अर्थानं जयंत्या कशा साजऱ्या केल्या पाहिजे? ह्या महापुरुषांच्या जयंत्या साहेब साजरे करायची आम्ही एक अनोखी पद्धत केली. मी आणि आमदार कैलास पाटील साहेब आम्ही दोघांनी जयंत्या बियंत्या कुठल्या वर्गाने, आता नाराजी होतीच थोडी, राजकीय माणसाला काय टीकेचं धनी कायमस्वरूपी व्हावंच लागतंय. मी कायम सांगत असतो, गाढवावर बसलेल्या बापल्याकाच्या गोष्टीसारखी राजकारणातल्या माणसाची गत असते. रिकामे बी गाढव चाललेलं चलत नाही, बाप बी बसलेला चलत नाही, लेक बी बसलेला चलत नाही आणि दोघंही बसलेले चलत नाहीत. अशी राजकारणातल्या माणसाची गत असते. त्यामुळे काही अंशी टीका सहन करावी लागते, पण समाजाला दिशा द्यायचं काम मात्र निश्चित आपण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी या नात्यानं केलं पाहिजे. आम्ही असं केलं साहेब, जेवढ्या जयंत्याला आमच्या पट्ट्या जायच्या, वर्गणी जायची, तेवढे सगळे पैसे एकत्रित केले आणि नीटची परीक्षा झाल्याच्या नंतर असंख्य विद्यार्थी, जवळपास 20 विद्यार्थी आम्ही सिलेक्ट केले. ज्या विद्यार्थ्याची कुणाची आई दुसऱ्याच्या घरी धुणे भांडे करत होती, कुणाचा वडील भेळच्या गाडीवर काम करत होता, म्हणजे प्रतिकूल परिस्थिती होती. आणि 1 लाख रुपयाची फीस भरायची नीटची आवश्यकता असती मेडिकल कॉलेजच्या शिक्षणासाठी, ती फीस भरायची सुद्धा दानत त्या लोकात नव्हती. साहेब असे 20 लोक आम्ही सिलेक्ट केले आणि 20 लाख रुपये त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी दिले. आणि त्यांच्याकडनं एकच वचन घेतलं की बाबा तू जेव्हा डॉक्टर होशील तेव्हा ह्या लाख रुपयाचं मोल फक्त तू कर. तू जेव्हा मोठा होशील, तुझ्याकडे जेव्हा आर्थिक सुबत्ता येईल, तुझ्याकडे जेव्हा आर्थिक क्षमता येईल, त्यावेळेस समाजातल्या ह्या शेवटच्या घटकाचा सुद्धा विचार कर आणि त्यांना पुढे येण्यासाठी तुला जशी मदत झाली त्याच पद्धतीची भावना तुझ्या मनात सुद्धा ठेव. मला वाटतं ह्या पद्धतीनं आपण कुठंतरी जाणं साहेब नितांत गरजेचं आहे. आज मी बघतोय, आता कोण हबपा असेल तर माझ्यावर टीका नका बरं का करू, नाही तर माझ्यावर लगेच टीका चालू होईल. हरिभक्त पार. मला वाटतंय दुष्काळाचा काळ होता, म्हणजे खरंच अन्नधान्याची कमी असायची, लोकांना खायला मिळत नसे. आता मला तो काय काळ आठवत नाही, मी 83चा जन्म असल्यामुळे सांगत आहे, पण माझी जे आजी आजोबा मला सांगायचे की नुकती ज्या लग्नात असायची ती लग्न सगळ्यात मोठं लग्न म्हणून सांगितलं जायचं. म्हणजे नुकती गोड, मोठं लग्न कशावर ओळखायचं तर नुकती लग्नात आली की मोठं लग्न. साहेब आता ती परिस्थिती नाही आहे. आता प्रत्येकाला अन्नधान्य मुबलक प्रमाणात मिळतंय. आज मी आमच्या इथल्या येडशीची एक म्हणजे अतिशय हृदयद्रावक घटना आहे. मुलानं आणि त्या मुलाच्या आईनं दोघांनी तुळजापूर या ठिकाणी जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली साहेब. कारण काय होतं, घरात तिची 2-3 लहान मुलं, जी त्यांची म्हणजे त्या ज्या सासून आत्महत्या केली तिची जी सून होती तिला हातानं काही करता येत नव्हतं, तिला मणक्याचा काहीतरी त्रास होता, हालचाल काही करता येत नव्हती. आणि जे सासरे आहेत ते वयोवृद्ध झालेले, त्यांना उठूनही बसता येत नाही. म्हणजे करते फक्त ही दोनच माणसं होती. आणि त्या घरात जेव्हा आम्ही गेलो तेव्हा बघितलं की अन्नाचा एक चिमूट कण सुद्धा त्या घरात नव्हता, इतकी भयंकर परिस्थिती त्या घरात होती. मला वाटतंय आपण लाखाच्या पंक्ती उठवून त्याच्यातनं कुठलंच समाधान आपल्याला मिळणार नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला वाटत असेल की काहीतरी करणं गरजेचं आहे, तर ज्याच्या पोटात आग पडलेली आहे, ज्याला भूक लागलेली आहे, त्याच्या तोंडात अन्नाचा घास भरवणं मला वाटतंय तिथं खऱ्या अर्थानं पुण्याई असू शकते. तिथं खऱ्या अर्थानं म्हणजे जे संतांनी आपल्याला विचार दिले ते आपण पाळतोय असं घडू शकतं. आम्ही मदत केली सर तिथं पुढं, पण मदतीचे असंख्य हात जे की आपण वेगळ्याच कारणासाठी आता दुसऱ्याच कुठल्या गोष्टीसाठी खर्च करतोय, या खर्चाचा अपव्यय टाळून जर आपण अशा पद्धतीनं जर मदत करायची भूमिका स्वीकारली तर निश्चित मला वाटतं ह्या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करत असताना एक वेगळ्या प्रकारचं समाधान तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. हा विचार कुठंतरी समाजानं सुद्धा स्वीकारणं गरजेचं आहे. आणि समाज बदलाच्या प्रक्रियेला तयार नसतेच कधी, आपण त्यांना ती प्रवृत्त करणं कुठंतरी गरजेचं आहे. चांगलं कशात आहे, वाईट कशात आहे हे आपण सुद्धा कुठंतरी त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. आज मामांच्या जयंतीच्या निमित्तानं निश्चित मला अध्यक्ष होता आलं, मला वाटतं ह्याच्यापेक्षा खासदारापेक्षा सुद्धा मोठा बहुमान मला वाटतं हा आहे यादव साहेब, की ज्या माणसानं अख्खं आयुष्य सामान्य घरातली मुलं शिक्षणासाठी त्यांना दारं कशी खुली होतील ह्याच्यासाठी वेचलं, ज्या रोपट्याचा आज वटवृक्ष तुमच्या सगळ्याच्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळतोय, मला वाटतंय त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला मिळालं. निश्चितपणे मी माझा तो बहुमान समजतो आणि निश्चितपणे मामांच्या कार्यातनं प्रेरणा घेऊन आपण सुद्धा आपल्या आयुष्यात जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची मदत, चांगलं काम कसं करता येईल ह्याच्यासाठी पुढच्या काळात सुद्धा प्रयत्नशील राहू, हेही वचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज सर मला एक गोष्टीची खंत आहे की खासदार निधी मला माझा ह्या संस्थेला देता आला नाही. त्यात भानगड अशी झाली की आपण खासदार निधीचा कोटा असतो काहीतरी 50 लाख रुपये एका संस्थेला घेता येतात आणि नेमकं भाऊनी तिकडून उडीला काय कुठून नाही, डीबी निंबाळकरच आहे, निंबाळकर साहेबाचाच मिळाला ना निधी, बापूनी गोळ केला ठेवला. बरं झालं भाऊवर आला असतं नाही तर. त्यामुळे ती भरपूर इच्छा आहे पण करता आली नाही. भाऊ माझे सगळे पैसे मी रुपया सुद्धा खर्च करत असताना अतिशय चांगल्या कामाला कसे खर्च होतील हीच बघतो आणि 100% करीन भाऊ, काय काळजी करू नका, निश्चित देईन मी.
दुसरं, आपली जी भूमिका आहे की पुढं ह्या संस्थेचं विद्यापीठात रूपांतर व्हावं, निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही, कारण मामांचे आशीर्वाद आहेत, एवढे लाखो विद्यार्थी ह्या संस्थेनं घडवलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि एक मात्र मगाशीचा थोडं नंबर चुकीचा गेला, तुम्ही 67,000 सांगितलं, आता शिक 63,000ला आलोय. मी काय करतो साहेब, आता सगळ्यात सोपं माध्यम जर काय असेल लोकांच्या संपर्कात राहायचं तर फोन सगळ्यात सोपं माध्यम आहे साहेब. कुठेही आता मी दिल्लीत जरी असलो तरी आपल्याला लोकांच्या कामासाठी संपर्कात फोनच्या माध्यमातून राहते, त्यामुळे लोकांना, नाहीतर बापूच्या काळात सुद्धा मला माहित नाही, पण माग 14ला निवडणूक झाली, 19ला, त्यावेळेस वर्षातच त्या खासदाराची जाहिरात आली, खासदार दाखवा आणि 500 मिळवा म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती साहेब खासदारावर कायमस्वरूपी येत असते. संपर्कात राहणं, 11 तालुक्याचा संपर्क ठेवणं फार कठीण काम असतंय. पण तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं माझं वयही तरुण आहे आणि आवड आहे, कुठलीही गोष्ट कुठल्या उद्देश ठेवून करत नाही, मनातनं प्रामाणिकपणे करायचा प्रयत्न करतोय. आणि त्याचा एक भाग सांगतो मी तुम्हाला, या 63,000 नंबरचं गमक काय सर सांगू का? समजा कुणी कुठल्या कारणानं फोन केला ती कारण मी लिहून ठेवतो. पहिल्यांदा तालुक्याचं नाव, पुन्हा गावाचं नाव, त्या व्यक्तीचं नाव, कारण वडगाव म्हणलं तर वडगाव तर आमच्या कळममध्येच ती नाही, तर कुठलं वडगाव म्हणून धरायचं तुम्ही, त्यामुळे बाकीच्या तालुक्यात पण नाही, त्यामुळे गोंधळ होतंय. म्हणून तालुक्याचं नाव, गावाचं नाव, व्यक्तीचं नाव आणि काय काम होतं. एखाद्याचा डीपी बदलून दिला असेल तर डीपी बदलून दिला, एखाद्याची गाय आजारी असेल तर गाय आजारी होती. आणि माझं सगळ्यात मोठं भाग्य काय समजतो, एका ग्रहस्थानं तर मी जे म्हणतो ना सर, मी कुटुंबातला सदस्य आहे असं समजून फोन करा, खरंच सदस्य आहे समजूनच करते. एका माणसानं मला फोन केला, दसऱ्याचा काळ होता, म्हणला दादा जावाई तुमच्या तिकडचे आहेत, म्हणला पोरीला लईच धुण्याचं काम लावायलेत, म्हणला हलकं धुणं होतं पोरीनं धुतलंय म्हणले सगळं, पण आता मोठं धुणं बी जावाई धुवून घ्या म्हणाले, जरा जावायला बोला म्हणले तुम्ही. साहेब मी साहित्यिक नाही, पण मी ह्या फोनचा जर संचय करून एक पुस्तक लिहिलं तर तुम्हाला सांगतो असं काय भयंकर साहित्य तयार होऊन राहील. मुद्दा आणि तात्पर्य माझं इतकंच होतं. आणि मी आल्यावर साहेब खासदारासारखं माझ्यात काही दिसत बी नाही, कुठून वरपासून खालपर्यंत बघितलं. सामान्य माणसाला लोकप्रतिनिधी आपला वाटावा, आपला असावा आणि तितक्याच ताकदीनं त्यानं प्रत्येकाला काम सांगावं. म्हणजे आपल्या घरातल्या भावाला जितक्या अधिकारानं, आपल्या नातवाला, आपल्या मुलाला जितक्या अधिकारानं आपण काम सांगू शकतो तितक्या अधिकारानं लोकप्रतिनिधीचं आणि जनतेचं नातं तयार व्हावं. मला वाटतं ह्या सगळ्या फोनच्या माध्यमातून ते तयार झालं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि सर 400-500 फोन माझं कधी कधी असं होतंय, घरी बी मला कोणी हाक मारली तर मी हॅलोच म्हणतोय.
दिवसभर बोलून बोलून. ती म्हणते यार फोन नाही, मी बोलायलोय. असो सर, पण ह्या सगळ्याच्या माध्यमातून जो संपर्क तयार केलाय, मला वाटतं हे कुठल्याच गोष्टीतनं त्या ठिकाणी मिळवता न येण्यासारखं आहे. बार्शीकरांनी, धाराशिव लोकसभेच्या लोकांनी आणि खास करून या संस्थेनं जे पुत्रवत माझ्यावर प्रेम केलंय, निश्चित त्या ऋणात राहूनच आपली सुद्धा पुत्राप्रमाणेच सेवा करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी अखंडपणे करत राहील, हेही वचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं येता आलं. खरं तर आमचं सेशन चालू होतं, पण आज रविवार असल्यामुळं सर येता आलं, तुमच्या सर्वांबरोबर या ठिकाणी संवाद साधता आला, या कार्यक्रमाचं अध्यक्षपद त्या ठिकाणी भूषवता आला आणि मामांच्या कार्याचा जो आलेख होता त्याची ह्या ठिकाणी परत वाचणी करता आली. त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करून पुनश्च एकदा या ठिकाणी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो आणि रजा घेतो. धन्यवाद.